तर इकडे मुंबईमध्ये आपण बघितलं तर भाजप आणि शिवसेनेचा फॉर्म्युला हा जवळपास ठरलेला आहे असं कळतंय, कारण दोनशे सत्तावीस पैकी तब्बल दोनशे जागांबाबत ठरलेलं आहे आणि आता केवळ सत्तावीस जागांसंदर्भातला निर्णय होणं बाकी आहे. रंगशारदा सभागृहामध्ये काल भाजप शिवसेनेची बैठक झाली. जागा वाटपासह आगामी प्रचाराची रणनीती कालच्या बैठकीमध्ये नक्की करण्यात आली. तर मुंबईतल्या उरलेल्या सत्तावीस जागांचा निर्णय आज होणार अशी माहिती अमित साटम यांनी दिली आहे. शिंदे फडणवीसांच्या प्रचार सभांचंही नियोजन झालेलं आहे असं साटम यांनी स्पष्ट केलंय.
जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कोणताही तिढा नाही. दोनशे सत्तावीस जागा या आमच्या ठरलेल्या आहेत. महायुती दोनशे सत्तावीस जागांवरती लढणार आहे. त्यामध्ये दोनशे जागांवरती आमचं साधारणतः एकमत हे ऑलरेडी झालेलं आहे. पण समोरचे बाकीच्या उरलेल्या सत्तावीस जागा ज्या आहेत त्या समोरचे उमेदवार कोण येणार, कुठल्या पक्षाचे येणार, हे कॉम्बिनेशन बघून आम्ही इतर सत्तावीस जागांचा निर्णय हा करणार आहोत.